तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शासकीय निवासस्थानातून टीम इंडिया आता निघालेली आहे. आपण थेट जाऊयात. तर हे लाईव्ह दृश्य तुम्ही NDTV मराठीच्या माध्यमातून पाहू शकतायत. तर दिल्लीमधून टीम इंडिया रवाना झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी टीम इंडियाने भेट घेतलेली आहे. पंतप्रधान मोदींनी टीम इंडियाच्या सर्व खेळाडूंचं अभिनंदन केलेलं आहे. तर ही यावेळची तुम्ही लाईव्ह दृश्य NDTV मराठीच्या माध्यमातून पाहू शकतायत. तर टीम इंडियाच्या सर्व खेळाडूंनी नरेंद्र मोदींची भेट घेतलेली आहे. त्यांच्यामध्ये जवळपास 2 तास चर्चा झाल्याची माहिती मिळतेय. तर यानंतर आता टीम इंडिया हॉटेलकडे रवाना होतीये. त्यानंतर टीम इंडिया नवी दिल्ली विमानतळावरून मुंबईसाठी रवाना होणार आहे. मुंबईमध्ये चाहते आतुरतेनं या टीम इंडियाच्या खेळाडूंचं वाट बघतायत. आतुरतेने जल्लोषासाठी सगळेजण आसुसलेले आहेत. तर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही NDTV मराठीच्या माध्यमातून पाहू शकतायत. मोदींच्या भेटीनंतर टीम इंडिया आता रवाना झालेली आहे. थोड्याच वेळात म्हणजेच जवळपास 4 वाजेपर्यंत टीम इंडिया मुंबईमध्ये दाखल होईल आणि मुंबई विमानतळावर देखील चाहत्यांकडून टीम इंडियाचं जल्लोषात स्वागत करण्यात येणार आहे. त्यानंतर रोहित सेनेची विराट रॅली देखील निघणार आहे. मुंबईमध्ये जोरदार असं स्वागत करण्यात येणार आहे. तर वानखेडे स्टेडियममध्ये सुद्धा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत. राम, आता सध्या टीम इंडिया इथून रवाना झालेली आहे. ही थेट लाईव्ह दृश्य आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय. काय अधिकची माहिती आहे?
बिलकुल, साधारणतः 1.5 तास ही बैठक झाली, संवाद झालेला आहे, चर्चा झालेली आहे आणि यामध्ये या बसमध्ये आपल्याला पुढे बसलेले दिसलेले आहेत आशिष शेलार हे सुद्धा या टीमसोबत होते आणि त्याचबरोबर इतर जे खेळाडू आहेत ते सुद्धा होते टीममध्ये आणि BCCIचे जे सदस्य आहेत ते सुद्धा या दोन्ही बसेसमध्ये आपल्याला दिसलेले आहेत. सर्व खेळाडू होते, हार्दिक पांड्या होते, रोहित शर्मा, विराट कोहली, त्याचबरोबर बुमराह, अर्शदीप आणि आत्ताच म्हणजे की या आउटगेटमधून बाहेर पडलेले आहेत आणि आता थेट ते ITC मौर्याला जाणार आहेत आणि तिथून तयारी करून लगोलग ते निघणार आहेत दिल्ली विमानतळाकडे, कारण मुंबईसाठी त्यांचा आता प्रस्थान असणार आहे आणि मुंबईमध्ये गेल्यानंतर हा मोठा जल्लोष असणार आहे. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत काय चर्चा झालेली आहे किंवा त्याचे फोटोज आणि व्हिज्युअल्स आता थोड्याच वेळामध्ये आपल्याला मिळतील. परंतु या बसमध्ये आपल्याला दिसून आलेले आहे ते म्हणजे जसं की विश्वचषक जी ट्रॉफी जी मिळालेली आहे जगजेता संघ म्हणून, ती ट्रॉफीसुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे हे संपूर्ण क्रिकेटपटू जे आहेत ते घेऊन गेले होते. त्यामुळं ट्रॉफी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हातात घेतलेली आहे का आणि त्याचबरोबर संवाद साधलेला आहे का या सर्व खेळाडूशी आणि कशा पद्धतीनं संवाद साधलेला आहे ते सुद्धा पाहावं लागणार आहे. परंतु सर्वजण आपापले जे खेळाडूच्या वेशाखामध्ये ते गेले होते, सुटाबुटात नाही आहे तर टी शर्ट आणि प्रत्येक जी जर्सी होती त्यांचा नंबर घालून ते या संपूर्ण संवाद करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी गेले होते आणि साधारणतः 1.5 तासानंतर ते आता बाहेर पडलेले आहेत आणि थेट ITC मौर्याकडे गेलेले आहेत. जाताना त्यांनी संपूर्ण इथे जे काही चाहते आले होते त्यांना सुद्धा हात दाखवून शुभेच्छा ज्या आहेत त्या स्वीकारलेल्या आहेत. आता थेट मुंबईकडे हे सर्वजण गेल्याचे आपल्याला दिसून येते.
अगदीच राम, त्या ठिकाणी तुम्ही सध्या उपस्थित आहात, चाहत्यांनी देखील त्या ठिकाणी गर्दी केली असणारच आहे. आता ITC मौर्याकडे जेव्हा रवाना होतील तर हॉटेलमधून विमानतळाकडे ही टीम कधी रवाना होणार आहे, मुंबईसाठी कधी ही टीम निघणार आहे, त्या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
बिलकुल, खरं तर 2 वाजता ही फ्लाईट असल्याची आपल्याला माहिती मिळालेली आहे. त्यामुळे जर 2 वाजता फ्लाईट आहे तर आता साधारणतः 10 ते 15 मिनिटामध्ये, पुढच्या 15 मिनिटामध्ये ही टीम हॉटेलला पोहोचणार आहे आणि त्यांच्याकडे अर्धा तासाचा वेळ असणार आहे. त्यामुळं अर्धा तासामध्ये पॅकअप करून पुन्हा विमानतळाकडे जाणार आहेत आणि रस्ता जो आहे तो रिकामा करण्याचं काम या टीमसाठी सुरू आहे. वेळ ठिकठिकाणी ब्लॉक रस्ते करण्यात आले आहेत आणि ही टीम साधारणतः जे ITC Maurya आहे तिथून पुन्हा विमानतळापर्यंतचा जो प्रवास आहे साधारणतः 15 मिनिटाचा हा प्रवास आहे. त्यामुळं लवकर म्हणजे की 2 पर्यंत त्यांना विमानतळावर पोहोचणं गरजेचं आहे आणि 2च्या नंतर फ्लाईट जे आहे ते टेक ऑफ घेईल आणि नंतर 4 वाजता 4 ते 4:15च्या दरम्यान ते मुंबई विमानतळावर फ्लाईट उतरेल आणि तिथून मग प्रवास जो आहे तो पुढचा सुरू होणार आहे.
अगदीच राम.